नमस्कार मित्रांनो, Little Delight चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ खास आहे कारण 13 नोव्हेंबर रोजी आमच्या मजल्यावरील राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीच्या घरी अक्कलकोटहून श्री Swami समर्थांच्या पवित्र पादुकांचे आगमन झाले आहे. या व्हिडिओतून सर्व भक्तांना या पावन पादुकांचे दर्शनाचा लाभ घेता येईल. तसेच पादुका आगमनाची पूर्वतयारी आणि इत्थंभूत सोहळा या व्हिडिओच्या माध्यमातून अनुभवता येईल.
पूर्णानंदा पूर्णपरेशा पुराण पुरुषा भीषा जगदोद्धारा तव शरणं, दत्तात्रया तव शरणं, दत्तनाथा तव शरणं, त्रिगुणात्मका त्रिगुणातीता त्रिभुवनपालक तव शरणं, अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजा Maharaj की जय।
श्रीमद सद्गुरु स्वामीनाथ
ब्रह्मानंद Swami Maharaj की जय।
देव देवेश्वर
भगवान परशुराम भगवान की जय। सत्य सनातन धर्म की जय।
श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीये परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे सत्ययुगे सत्यब्रह्म प्रीत्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थं श्री सद्गुरु Paduka पूजनम् अहं
प्रीत्यर्थम् अस्माकं सहकुटुम्बानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थं श्री सद्गुरु Paduka पूजनम् अहं करिष्ये।
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे
इदं नमः। स्वस्वाहा। सूर्याय इदं नमः। भूर्भुवः स्वः स्वाहा। प्रजापतये इदं नमः।
समर्पयामि श्री सद्गुरुपादुकाभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्री सद्गुरुपादुकाभ्यो नमः। स्नानीयं समर्पयामि। स्नानकाले पयानि पञ्चामृतैः
पयोद्व्यन्तरिक्षे पयोधाः पश्वतीः प्रदिशः सन्तु मह्यं मा दद्ग्रावणो अधिकारिष्णो शशिवाजिनः सुरभिनो मुखाकर्प्राण आयुर्मुखितारिखतदधिस्नानं समर्पयामि। घृतं मिमिक्षे घृतं स्यजो निर्घृते श्रितो घृतं वश्यधामा घृतस्नानं समर्पयामि। घृतस्नानान्तरेण मधुस्नानं समर्पयामि। तो खशो मधुमत्पार्थिवगुं रजः मधुदेवस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिर्मधुमां अस्तु सूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः। मा अपागुरशिष्यजोरशस्तम्भो गृह्णामि
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। कृतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशेषानो यदन्येनातिरोहति एतावानस्य महिमातो जयांश पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वोदयेत् पुरुषः पादोऽस्येह भवतु।
ॐ श्री।
दोन्ही साईडनं स्वच्छ करा Paduka.
साईडला
इकडनं पण
ओम ओम श्री ओम ओम श्री ओम श्री ओम.
घ्यायचे Paduka एकदम हळू डाव्या हाताने घट्ट पकडायचे. Maharaj, त्याचबरोबर दत्तात्रय भगवान व भगवान परशुरामांचं चैतन्य या ठिकाणी उपस्थित आहे. जी काय आपल्या मनामध्ये इच्छा आहे, आकांक्षा आहेत, हे सगळं Swami चरणी मला अर्पण करायचं आहे. शांतपणे त्या ईश्वरी चैतन्याचा स्पर्श मला जाणवायचा आहे. जसं मी माझ्या वडिलांना सगळं काही सांगतो, सांगते, त्या पद्धतीने सद्गुरू चरणी देखील मला सगळं काही अर्पण करायचं आहे. सगळं काही मनातलं स्वामींना मला सांगायचं आहे, परमसद्गुरूंना मला सांगायचं आहे आणि त्या वैष्णव तेजाचा स्पर्श मला जाणवायचा आहे.
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय
पूर्णमेवावशिष्यते.
ॐ असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, अमृतं गमय.
मृत्योर्मा
ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा.
स्वाहा। ईखेत्वोर्जेत्वा वायवस्था देवो वाह वा आयुष्मामा दीपो ज्योतिर्नमोस्तुते। दीपो ज्योतिर्ब्रह्मा दीपो ज्योतिर्जनार्दनः।
आरती Swami दासा, हे प्रभु जगदीशा, सच्चिदानंद विलासा, Swami हृदय तुझे जोडिले महायशा. आरती Swami दासा, तू अवतारी गुण वर्णिल गौरी, महिमा तव मोठा गजती वेदचारी. आरती Swami दासा.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज Swami Samarth Maharaj की जय. Maharaj की जय.
Swami Samarth Shri Swami Maharaj, Shri Swami Samarth जय जय Swami Samarth, जय Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय Swami Samarth.